नमस्कार मित्रांनो, मी anwarbhai तुमचे सर्वांचे saibaba dairy farm या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो.
चुलत्याची आहे.
मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
आपल्या पोट
या 10 ते 12 कारवडी कोलार गावात विक्रीसाठी आलेले आहे.
मग परत ते येतो म्हणतो
ज्या पशुपालक मित्रांना कालवडी खरेदी करायची आहे त्यांनी 100% कॉल करावा.
8 रुपये आधी आलं तरी जमत
हॅलो,
नंबर सांगतो तुम्हाला
बोला ना. बोला ना. हां,
नक्की, पण जास्त मध्ये काय आलं ध्यान ठेवा.
मित्रांनो, नंबर नोट करून घ्या.
75,000.
एवढं आहे.
91 68
काल झाले असतं बरं झालं असतं राव.
नाही, लावायचं खाली.
34 32 41.
आणि ते काय
खालीच आहे, मग लावायचं फक्त खाली.
हा, ते जत्रा करेल बोलतो पण हा, आता इतक्या लय पाहिजे काय.
आता बाजूला आली की लावायचं काम आहे.
हा,
एवढं मोठं.
या कार्ड विक्रीसाठी मित्रांनो, ज्या पशुपालक मित्रांना घ्यायचे आहे त्यांनी 100% कॉल करा. नंबर मी ना दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे. नंबर तुम्हाला सांगतो, नंबर नोट करून घ्या. 91 68, एक मिनटं सांगतो तुम्हाला नंबर. ए इरफान, नंबर निकाल इसमें.
हॅलो.
माझी बघ नंबर निकाल.
हां,
मित्रांनो, नंबर नोट करून घ्या.
91 68.
महेश बुर्डे यांचा नंबर 91 68 34 32 41.
येऊ ना. बरं बरं, पाच. बरं.
नंबर परत एकदा सांगतो मित्रांनो, 91 68 34 32 41. या नंबरला कॉल करा. आता ही कार्ड बघा मित्रांनो, ही कार्ड 2 ते 3 महिन्यात लागवडीसाठी एक नंबरची कारवडी, चांगली एकदम आदत वासरी. आणि याची किंमत सांगायला 40,000 रुपये सांगतोय मालक, पण कमी जास्त होईल ना. हे बघा, ही पण आदत कारवड आहे. ही 8-9 महिन्याची कारवड आहे. याची सांगायला काय 30,000 रुपये, कमी जास्त होतील या वरात बसल्यावर. ही एक बघा, ही एक 8 एक महिन्याची कारवड आहे, जी सांगायला 25,000 रुपये. या वरात बसल्यावर कमी जास्त होईल. ही एक बघा, हे पण आदत वासरू आहे, प्युअर आहे, HFमधलं आहे एकदम. हिचे सांगायला काय 30,000 रुपये. या वरात कमी जास्त होईल. आणि हा जोडा बघा, या जोड्याचे सांगायला 80,000 रुपये.
हो,
या वरात बसल्यावर कमी जास्त होईल. मित्रांनो, तुम्हाला नंबर सांगितलेला आहे, तो नंबर महेश बुरुडे यांचा आहे आणि त्या नंबरवर तुम्ही कॉल करायचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. ज्या पशुपालक मित्रांना गाई खरेदी करायची आहे, ज्यांना कालवडीचा फार्म सेट करायचा आहे, त्यांच्यासाठी या कालवडी विक्रीला आलेले. गावाचा पत्ता आहे कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. शिर्डीपासून दक्षिणेला 20 किलोमीटर अंतरावर गाव कोल्हार आहे. कोल्हार ठिकाणी तुम्ही येऊन या कालवडी खरेदी करायची आहे.
हा, तेच करावं लागेल. बस.
अरे इरफान, बंद कर बोला. शेअर करा मित्रांनो.
15. ओके.